शंकरजी असा नाचत होता का पहिला?
तुझ्या शिपाडी होता का तो?
वरती चढ!
काय वरती चढ?
पर्वतावरती चढ.
वरती चढ.
अरे वरती पर्वता, अरे डोंगरावरती चढायचं आहे.
आ, डोंगरावर चढ.
डोंगरावर वर चढ. चढ वरती.
मला एवढं एवढं चढ.
चढ पर्वतावरती चढ.
हरिओम नमः शिवाय.
वरती चढायचं आहे तुम्ही.
हरिओम नमः शिवाय. वर चढू?
पर्वतावरती चढ.
हाय डोंगर तिथे.
अरे वरती चढ.
कधी अशा डोंगर येणार काय? आ, वर चढ.
अरे वरती चढ.
हरिओम नमः शिवाय. बम बला बम बम बम.
अरे वरती चढ.
बम बम बम. दुनिया कमाएंगे खाएंगे हम.
वरती चढ पर्वतावरती.
बम बला बम बला चांदी सोने का गोला. बम बला बम बला चांदी सोने का गोला. पापी पाखंडी का मुंह काला, महादेव का बुचड़ा पार्वती ने खोला.
अरे वरती चढ.
वरती कसड.
अरे शंकरा.
चिल्लम कतरी चिल्लम कतरी मानी गा मोन्यानी कतरी. या.
वरती उभा राह- वरती बसायचं आहे.
हा.
पार्वती.
बुडूक बुडूक साधना बुडूक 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 साधना बुडूक मोन्याने गानमा साधारण बुडूक.
पार्वती.
हरि ओम नमः शिवाय. पार्वती.
दबा.
अशा कधी शिव तुने माने आत्मा काय आणू राहिला रे? मला का ढिल्ला करायची मागा लागला का तू?
तू वागतो तसा. अरे शंकरची पू- असा करत होता का?
हम्म. ने मै का तुझ्या डोका मग पाणी जा मै का पहिला शंकरजी का आता ना न र.
अरे तुला फक्त भूमिका दिली, पार्ट करायचंय आपल्याला.
वाटत वाटत न कर.
मग? वरती चढ.
तू अशी करस नको मला कशा तरी वर. ये, ये, तू आ, काय आमचं चालत आहे?
चढ वरती.
हा. वा, कवडा वर चढू र.
चढला का वरती?
आजोबा.
बस.
बस बस. माया का बघा ना लोक केशवा. हा दाब दाब. तू पाहतो नको हा. हा केशवा माधवा माझ्या डोका मा पडण्या जुवा. जाऊ दे ना. आम्ही गोष्टी होईल ना रे.
ऐकले का पार्वती?
वाकड्याला बाबड्या एकदम टोकून जरा शकरस.
इकडे बोलायला सुरुवात केली का त्याच्या मध्ये काहीतरी चालूच असतंय. अरे भूमिका करायची आहे आपल्याला.
आणि मग काय मग उड्या मार ना का डोंगरावर बसणार ना आता.
शांत
हरिओम नम शिवाय.
आता ही पार्वतीचं काम आलं.
हा.
आता पार्वतीची भूमिका होईल.
मोये मोये हाय हाय हरि ओम नम शिवाय ओम
ए!
बोला बोला डायरेक्टर
मंगला बाप्पा बाप्पा रे तुना की नाव रे आणि गांड खाय रे मोय मोय
पार्वती आता तुझी भूमिका आली.
हा म्हणजे माझी भूमिका आली.
होय होय.
हा मी काय बोलायचं?
अहो शंकरा
कशी करू शिनगार हा म्हातारा नवरा मै.
हा
अहो शंकरा असे वरती चढू नका
अहो शंकरा अशे वरती काय?
अहो पर्वतावरती.
हा अशे वरती चढू नका.
खाली उतरा.
खाली उतरा.
पार्वते पार्वते मै खाली जाऊ आज वरच नेम नाही.
ए! अरे तिची भूमिका.